शिक्षकांची कदर. अल्बर्ट फर्नांडिस यांनी त्यांच्या एका पुस्तकात लिहिलं आहे, रोममध्ये एकदा पोलिसांनी मला दंड केला. कामात असल्यानं मला वेळेवर दंड भरता आला नाही. त्यामुळं कोर्टात जावं लागलं. न्यायाधीशासमोर उभं केल्यावर त्यांनी कारण विचारलं. मी म्हटलं, मी प्रोफेसर आहे, कामात एवढा गुंतलो होतो की वेळच मिळाला नाही. माझं बोलणं पूर्ण व्हायच्या आत न्यायाधीश म्हणाले, "A teacher is in the court." लगेचच सगळे लोक उठून उभे राहिले आणि न्यायमूर्तींनी माझी माफी मागितली आणि माझा दंडही रद्द केला. त्या देशाच्या यशाचं रहस्य तेव्हा मला कळलं. ज्यांना अतिविशिष्ट किंवा व्हीआयपी म्हणतात ते कोण असतात? अमेरिकेत केवळ दोन प्रकारच्या लोकांना अतिविशिष्ट मानलं गेलं आहे. एक वैज्ञानिक आणि दुसरे शिक्षक. फ्रान्सच्या न्यायालयामध्ये केवळ शिक्षकांनाच खुर्चीवर बसायचा अधिकार आहे. जपानमध्ये सरकारकडून परवानगी मिळाल्यावरच पोलीस एखाद्या शिक्षकाला अटक करू शकतात. कोरियामध्ये प्रत्येक शिक्षकाला ते सगळे अधिकार आहेत जे भारताच्या मंत्र्याला मिळतात, तेही केवळ आपलं ओळखपत्र दाखवून. अमेरिकन आणि युरोपीय देशामध्ये प्राथमिक शिक्षकाला सर्वाधिक वेतन दि दिलं जातंय, कारण तेच कच्च्या भांड्यांना आकार देतात. आपल्या भारतामध्ये काय परिस्थिती आहे? परवा आमदार बंब यांच्या विरोधात शिक्षकांनी मोर्चा काढला तेव्हा कुठल्या तरी पेपरवाल्यानं लिहिलेलं मी वाचलं, मास्तरड्यांनी शाळा बंद करून मोर्चा काढला. अरे, ज्या समाजात शिक्षकांचा अपमान होतो तिथं फक्त चोर आणि भ्रष्टाचारी लोकच तयार होतात. धन्यवाद.